सामाजिक परिवर्तन दैवी प्रेमानं या संस्थेच्या घोषवाक्यातून बोध घेऊन रहोबोथ सेवा संस्था पेठवडगाव शाखा कागलनं नेहमीच समाजोपयोगी विविध उपक्रम राबवण्यात अग्रेसर आहे. 78व्या स्वातंत्र्यदिनानिमित्तानं पंचायत समिती कागल आरोग्य विभाग यांच्या विनंतीवरून 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनादिवशी तालुक्यातील 5 TB रुग्णांना फूड बास्केट किट देऊन 6 महिन्यांकरिता दत्तक घेतलं. या योजनेअंतर्गत फूड बास्केटमध्ये तांदूळ, डाळी, कडधान्य, तेल, पोहे, शाबू, खजूर, गूळ इत्यादी जीवनावश्यक वस्तूंचा समावेश असून सदरचे फूड बास्केट संबंधित रुग्णांना पुढील 6 महिने देण्यात येणार असल्याचं अध्यक्षा राधिका गुंठे यांनी सांगितलं. यावेळी गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे व डॉक्टर फारुख देसाई व कागल पंचायत समितीचे सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी संस्थेचे विशेष आभार मानले. तसेच समाज परिवर्तनासाठी शिक्षण फार महत्त्वाचं आहे, त्यामुळे संस्थेच्या वतीनं दरवर्षी गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात येतं. यावेळी हिंदूराव घाटगे विद्यामंदिर कागल येथील इयत्ता पहिली व दुसरी पाटी पेन्सिल अंकल्पी, इयत्ता तिसरी व चौथीसाठी 3 वह्या व अंकल्पी, इयत्ता पाचवी सहावीसाठी 3 वह्या व पेन्सिल किट आणि इयत्ता सातवीसाठी 3 वह्या, कंपास पेटी व पेन इत्यादी साहित्याचा समावेश असल्याचं संचालक जतीनराज जगताप यांनी सांगितलं. यावेळी नायब तहसीलदार Vinay Kaulavkar, Gajendra Lohar, PI Kagal police station आणि मुख्याधिकारी अजय पाटणकर, कागल नगर परिषद कागल यांच्या हस्ते मुलांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. याप्रसंगी मान्यवरांनी संस्थेच्या कामाचं कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तर नायब तहसीलदार यांनी मुलांसोबत गोष्टीच्या माध्यमातून संवाद साधला आणि शिक्षण व मैत्रीचं महत्त्व पटवून दिलं. यावेळी नगरपालिकेचे शिक्षण विभागाचे केंद्रप्रमुख शफीक इनामदार, शाळेचे मुख्याध्यापक सुनील कदम सर, शिक्षक शिक्षिका इत्यादी तसेच गोपाळ गुंठे, रोमण्णा सोनुले, विलास दावणे, भारत सोनुले, दीपाली जगताप, शीला कांबळे, अमोल सोनुले, रुपेश सोनुले, गणेश बुचडे, करिश्मा सोनुले, तेजस्विनी बुचडे, जॉयस सोनुले, साहिल कांबळे, अभिजित गुंठे, प्रतीक जगताप इत्यादी संस्थेचे पदाधिकारी व पत्रकार बंधू उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन गाडेकर सर तर आभार रोहित सोनुले सर यांनी मानले. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.